या सुद्धा आपण आर्थिक उत्साहानं जोशमध्ये जोमावले करावं परंतु जोशमध्ये उत्सव साजरा करताना आपल्यामुळे मला त्रास होणार नाही माझ्या मंडळामुळं मागच्या मंडळाच्या लोकांची आडकाळी होणार नाही माझ्या मंडळाच्या कार्यक्रमामुळे आजूबाजूला अभ्यास करणारे परिक्षार्थी म्हातारी लोक आजारी व्यक्ती यांना अनावश्यक त्रास होणार नाही ही काळजी आपण घेतली पाहिजे बऱ्याच कार्यकर्त्यांनी सांगितलं की आम्हाला वेळ द्या रिंगामध्ये वेळ वाढव द्या वगैरे यामध्ये आपल्या अतिशय स्पष्ट सांगू इच्छितो माझ्या हातात काय सांस्कृतिक मंत्री महोदयांच्या हातात काय उपमुख्यमंत्री हा सुप्रीम कोर्टचा आदेश आहे आणि हा आदेश सुप्रीम कोर्टला काढायला लागला त्याच्या तुम्हाला पूर्वीच्या काळात पहाटे चार चार वाजेपर्यंत डीजे जे वाजत राहायचा पहाटे चार पाच वाजेपर्यंत सवावर होत राहायचा आणि सगळेकडे बंद चालायचा सर्व ठिकाणी सर्व चार वाजे राजकीय सभा असतो धार्मिक कार्यक्रम असतो काही कधी करायचं आणि म्हणून नाही सुप्रीम कोर्टाला हा निर्णय घ्यावा जाता आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय हे सुप्रीम कोर्ट हे सर्वच महाराष्ट्रात आहे त्याला आपल्या सगळ्यांना तो करणं आहे त्यामुळे तुम्हाला आम्हाला काहीही अधिकार नाही आणि त्यामुळे माझी इच्छा असू नसो जर का तक्रार आपण कारवाई करावं लागेल कृपया आपण समजून घ्या देशात राहतो त्या देशाचा कायदा आपण पाडला पाहिजे त्या देशाचे सुप्रीम निर्णय आपण मांडला पाहिजे तर आपल्या असतात काय नाही आहे त्यामुळे अपेक्षा करू पण नका पाच ठीक आहे तुम्ही समजेता मान्य करतो अगदीच कायदा मोठ्या हा चुकीचा राहील दुसरं बऱ्याचशा पदाधिकारी सांगायला कधी तुम्हाला बाकी नवीन मी एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार दोन पर्यंत चेहरे सांगायचा मुद्दा हा की त्या काळापासून आतापर्यंत सर्वांची अपेक्षा असते की बंदोबस्त वाढवून मिळावा आमच्या मंडळाची गर्दी खूप घे मंडळ आम्हाला बंदोबस्त घ्या आणि बंदोबस्त तुम्ही काय करता <laughs> असं म्हणतात की प्रत्येक पोलीस प्रत्येक पोलीस हा विरोधातील नागरिक आहे आणि प्रत्येक नागरिक हा ना साध्या विषयातील पोलीस आहे तुम्ही पण तुमच्या मंडळाचे कार्यकर्ते आहात पदाधिकारी आहात अध्यक्ष आहात तसं तुम्ही मंडळाचे प्रत्येक तुम्ही पण पोलिसाचं काम करा तुम्ही पण साध्या विषयातील पोलिसांनी काम करा तुमच्या मंडळाचे किंवा माझ्या मंडळाचे होती कुणी ददना करणार नाही गोदळ करणार नाही कुणी चर्चाही करणार नाही कुठल्या काय मस्ती करणार नाही कोणी चोरी करणार तर तुम्ही पण लक्ष पाहिजे सगळं पोलिसांची अपेक्षा करू नका असं माझ्यासोबत स्पष्ट विनंती आहे त्याचं कारण असं की आपल्याकडे पोलिस आहे आपण काय बाहेर बाहेरून आणि महाराष्ट्रात सगळ्याच ठिकाणी गणपती आहे गडचिरोलीमध्ये पण गणपती आहे मुंबईत पण गणपती आहे आणि इतर पण आहे त्यामुळे आपल्या होकार साधी स्वयंसेवक मदत बाहेर मिळते परंतु मुख्य जबाबदारी आपण घेतली पाहिजे अशी माझी तुम्हाला विनंती आहे मी ज्यावेळी एखाद्या मंडळाचा पदाधिकारी आहे एखाद्या मंडळाचा अध्यक्ष आहे तर मला सगळे अध्यक्ष आणि पदाधिकारी म्हणून मला जो मान मिळतो मला जे नेतृत्व करण्याची संधी मिळते त्याचबरोबर माझ्यावर जबाबदारी पडते आपल्या महाराष्ट्रात तुम्हाला असते वाटेल की बहुत अनेक नेते नाव मिळू शकतो अनेक नेते हे गणपती मंडळाच्या पदाधिकारी सुरुवाती त्यांची सुरुवात त्याआधी काही मुख्यमंत्री पण झाले की त्यांनी गणेश मंडळाचा कार्यकर्ता पदाधिकारी अध्यक्ष झाले मग वॉर्ड नगरसेवक झाले मग आमदार झाले मंत्री झाले हे झाले आणि वेळ तो पण मुलगा आहे त्याच्या कारण मी त्याला असतात की आपला होते आणि बहिणी स्वरूप तशी जाईल बरोबर ना गणेश मंडळापासून सांगायचं मुद्दा आहे की तुम्हाला ही नेतृत्व करण्याची तुम्हाला समाजाला दिशा देण्याची एक संधी एक कार्यकर्ता म्हणून एक मंडळाचं पदाधिकारी मिळते त्यामुळे तुम्ही त्याचं चीज करा त्याचं सोनं करा त्या ठिकाणी तुम्ही चांगलं काम करा ता आपण तुम्हाला लोक किंवा तिथे प्रशासनाचे अधिकारी किंवा आणि तुम्हाला तुमचा एक प्रकारचा सामुदायिक नेतृत्व जे आपण महाराष्ट्रात बोलतो ते एक प्रकार तुम्हाला नेतृत्व करायची कदाचित उद्याचे मोठे पदाधिकारी मोठे नेते शकता शकतात तर बाबा ते संध्या तुम्ही त्या तु पदाधिकारी म्हणून पण काम करा आणि साध्या साध्याची पोलीस काम करा असं मला आपल्याला आहे तिसरा मुद्दा एकाने मांडला की कुठे काही झेंडे गिर करतात कुणी काही फोटो काढतात व्हायरल करतात वगैरे दुर्दैवाने गेल्या दोन तीन वर्षामध्ये हा भूम्पपणा म्हणजे अतिशय स्पष्ट हा भंपपणा सगळीकडे वाटत आहे कुणी कोणाचा एजेंडा की ज्याला आपण आपण विचारत होतो किंवा ज्याला कोणाचा तर स्टेटस ठेवणं आणि विनाकारण समाजामध्ये कटुता निर्माण करणं हा सुरू झालेला आहे मी अतिशय स्पष्टपणे सांगतो की आपल्या महाराष्ट्र पोलीसची नगर जिल्ह्याची आपली सायबर यंत्रणा इतकी सक्षम झाली आता सध्या आपल्या नियम टेक्नॉलॉजीमुळे की कुणी काही पोस्ट केलं कुणी काही व्हायरल केलं तर ते शंभर टक्के आजपर्यंत ते ट्रॅक होता आणि तुम्ही अडचण केला आपल्या इतर तरुण मित्रांना माध्यमांना आपण सांगा कुठली पोस्ट पोस्ट करताना सोशल मीडियावर टाकताना इंस्टाग्राम व्हॉट्सअप फेसबुक जे काय असेल ते किंवा म्हणून काय टाकताना की त्यातून इतरांना त्रास होईल इतरांच्या भावना जोगाव जातील किंवा समाजात भेट निर्माण होईल असं काय होणार नाही आणि चुकीचं किंवा अफवा प्रसंग पण अजिबात नव्हतं माझा एखादी पोस्ट साहेब आपण वाचूया आपण खात्री करेल आहे का तुम्हाला खरं वाटलं त्यात काय तर ज्ञान मिळाल्यासारखं वाटलं तर तुम्ही फॉरवर्ड करू शकता परंतु तुम्हाला वाटले संशय कृपा करून स्थानिक पोलीस स्टेशन आमच्या सायबर सेलला सांगा आणि आपण त्यामधून आपण कारवाई करू परंतु विनाकारण कळत न कळत अज्ञानामध्ये आपण कुठली पोस्ट व्हायरल केली की त्रास तुम्हाला होईल त्यामध्ये मला काय माहीत तुम्ही आपण असं फॉरवर्ड केलं असेल तुम्ही अडचणी देऊ शकता अशी माझी आपल्याला विनंती आहे आणि एकदा एखाद्याच्या गुन्हा दाखल झाला की काय काय नुकसान होऊ शकते मी सांगत नाही तुम्हाला नोकरी मिळणार अवघड तुम्हाला पासपोर्ट मिळणं अवघड तुम्हाला पोलीस स्टेशनच्या चक्रात वकिलाच्या चक्रात आणि अडकत आहे माणूस की त्रास होतो त्याला करताना बरं वाटतं फक्त नंतर एका मार्ग लागलं की त्रास होतो त्यामुळे आपण करू फक्त अधिकार सांगू शकतो की आपण स्वतःही असं काही करू नका सोशल मीडियाची पोस्ट आपण काळजी घ्या हेच माझं आपल्याला आहे पुढचं मला एक आपलं असं सांगा सांगू इच्छितो की आता मला खरपडीने मुद्दा मांडला की रस्ते खूप खराब आहेत बऱ्याच ठिकाणी डेब्रिज किंवा दगड वगैरे मोठे या रस्त्याची पाहणी केली काही ठिकाणी बरोबर आहे रस्ते खराब आहेत आणि ऑलरेडी महानगरपालिकेला एस पी साहेबांनी कलेक्टर साहेबांनी सूचना द्या जेवढं त्यांच्याकडे होईल तेवढं ते प्रयत्न करतील रस्ते दुरुस्त आणि हे करायचं परंतु आपण आपल्या गणपती

मुलं मैद झाली बरोबर आहे ना दोन मुला शंभर किडशे लोक जखमी झाले आपलाच तर आपला उत्सव आपण कशासाठी साजरा करू आपल्या आनंदासाठी मग आपल्या आनंदामध्ये जर का इतरांना त्रास होणार असेल आपल्या आनंद करताना उत्सव साजरा करताना आपला हसपाय मोठा असतील किंवा कोणाचा जीव जाणार असेल तर त्याचा काय अर्थ आहे हा जरा विचार करा आपण आपला उत्सव उत्साहामध्ये आनंदात साजरा करूया परंतु त्यामुळे इतरांना त्रास होईल त्यामुळे आपल्या इजा होईल कधी कधी फटाके तिथे जवळ फोडतात गर्दीमध्ये त्यामुळे कोणाला प्रदूषित अशा घटना घडत कधी पेंडावर भाग अशा घटना घडत तर आपण आपली काळजी घ्या शेवटी सगळं पोलिसांनी करायचं सगळं प्रशासनिक ठीक आम्ही आहोतच पण तो आपली पण जरुरी लक्षात घेऊया शेवटचा मुद्दा माझ्या दृष्टीला गणेश असतो कोणाचा आहे कोणाचा आहे तुमचा सगळ्यांना आमचा पण आहे पण मूल तुमचं आहे गाव हे आपलं गाव आहे आपला मोहला आहे आपला चौक आहे आपला गल्ली आहे माझं गाव शांत राहिलं तर माझी प्रगती लक्षात ठेवत्या आम्ही तर तुम्हाला मदतीसाठी आहोत मी पंचवीस वर्षापूर्वी जर रिवाईस करतो पूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी परदेशातून इकडे आलो हा माझं नशीब परंतु साधारणपणे आम्ही सगळे बंदीवाले आहोत आम्ही आज इथं आहोत दोन इथं असणार नाही पण तो गाव तुमचा आहे एरिया तुमचा आहे मोहल्ला तुमचा आहे गल्ली तुमची आहे माझं गाव माझी गर्दी माझं शहर तसं शांत राहील ही काळजी माझी आहे असं म्हणतात की ज्या गावामध्ये दंगली होतात त्या गावामध्ये शिक्षण संस्था येत नाही त्या गावामध्ये उद्योग येत नाही त्या गावात कारखाने येत नाही त्या गावात कधी मिळत नाही एवढंच येईल तर त्या गावामध्ये लग्ना मुली पण मिळत नाही काही काय गाव बंद ना काय नागो आहेत अमुखी गावाचं नाव घेत नाही आणि त्या गावात पूर्वी झालं होतं तर त्या गावात पूर्वी कारण काय की ते गावात होत त्या एखादी मिळून जाते त्या घटनेमुळे त्या गावाला त्या ह्याला बसलं लागलं कि मग ते आपल्या जवळ त्यामुळे आपल्याला आपलं भविष्य ठीक आहे गणेशस्त आपण आनंदात पार तू आपलं भविष्य आपल्या गावाचं भविष्य आपल्या पुढच्या पिढीचं आपल्या भावनाचं भविष्य याचा विचार करत असेल तर आपल्याला आनंद करूया पण आनंदाच्या मुळेच वितरण बघूया आपल्या गावात आता अहिल्यानगर जिल्हा झालं ना पूर्वी आम्ही असताना अहमदनगर होतो त्या अहमदनगरचं एक वैशिष्ट्य होतोय अहमदनगरला ह्या शब्दाला काही काना मात्रा वेदांटेवकर काय अगदी सरळ आहे आणि गाव पण गावाचं गाव पण सरळ आहे गाव पण सरळ आहे इथे भांगडी होतात इथे होतात परंतु एका विशिष्ट लेवलपेक्षा जास्त आणलं जात नाही तर तुम्ही समंजस प्रगत लोक म्हणजे नगर जिल्ह्याचं विशेष असं आहे की राजकीय असो धार्मिक असो ते काय विशिष्ट लेवल पण टाळलं जातं नंतर शांतता खुली जाते तर तुम्ही प्रदेशवासी करून आम्ही जिल्हा आपला नगर जिल्हा तर मी तर तुला तीन साठी वर्ष काम केले नगर राहिले नगर गेला होता म्हणून अनुभव होतो आणि आता एक वर्षापासून आय जी म्हणून पण पाहतो आपल्याकडे तर तसंच आपल्या गावाचं जो तालुक पण आहे आपल्या जिल्ह्याचं आपल्या गावाचं अतिशय मोठं वैशिष्ट्य आहे महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा जिल्हा सगळ्यात प्रगत जिल्हा सगळ्यात चांगली साखर काकाने जे सहकार चळवळीची सुरुवात करणारा जिल्हा आपला तर आपल्या जिल्ह्याचा जो चांगला वसा वाचला तो आपण फिर्या आपण चांगल्या गणपती पार केल्या तुमच्या अडचणी झाले तुमची काही जबाबदारी टाकली आमच्या जबाबदारी आम्ही जाणार आमचं काम करू तुम्ही बघितलं असेल मागचा असेल मागचा गणपती बघितला असेल आता तर आमच्याकडे एका पाठवणी एक आहे तर गणपती झाला त्याच दरम्यान ही येते आज पण आहे गणपती हीत झाले की परत आणखीन साडे सोळाच्या निवडणुका आहेत तर आम्हाला चोवीस बारा महिने सुरूच असणार आहे गेल्या वर्षी निवडणुका झाल्या आणि आमचं करतो करू आम्ही कुठं कमी पडलो तर कृपा करून आमच्याकडे तक्रार करा एस पी साहेब करा माझ्याकडे तक्रार करा आपण त्यातून नाव घेण्याचा करू पण आपण पण नागरिक म्हणून आपण ही जबाबदारी घेऊया तर शेवटी गाव शहर तुमचं पण आहे आमचं पण आहे आपल्याला सगळ्यांना एकत्रित करायचं एमएसी एमएसीचे बाबतीत आपण सांगितलं त्या एमएसीबीच्या अधिकाऱ्यांसोबत आम्ही बोललेलो आहे एस पी साहेबांनी त्यांना पत्रकार केल्यामुळे तुमचे व्हिडिओ होते त्यामुळे त्यांनाही त्यांची जाण आहे त्यांच्या काय चुका त्यांना आपण बघू काय नाही परंतु हे पण लक्षात येऊया आपण की कधी कधी पावसामुळं कधी कधी तार पडते कधी कधी आपण आपल्याला सप्लाय कधी कधी आणखी काय काय हे करतो आणि गणपतीच्या काळामध्ये इतका उरवर होतो एसीबीवर त्या हे सप्लाय त्यामुळे कधी कधी असे होऊ शकतो पावसाचे पण दिवस आहे तर आपण ही काळजी घेऊ आपली कार्यव्यवस्था केला माझ्या आणखी मिळते की आपल्याकडे कृपा करून आपल्या मंडळाच्या जवळपास अशी अपेक्षा करून घ्या महत्वाच्या चौकामध्ये महापालिकेकडून आमच्याकडून कडून काय व्यापारी मंडळाच्याकडून सीसीटीव्ही लागले मग आपण आपल्या मंडळासाठी किमान चार सीसीटीव्ही लावा एका चार सीसीटीव्ही आपल्याला त्याच्यापेक्षा कमी दहा पाच दिवसाचे बाकी आपण एवढे दाखवले गणपतीची तयारी करतो जर का आपण एवढ्या सगळं बाकी सजावट आणि याच्या जरी करतो तर एक पंधरा वीस हजार आपण खर्च करूया आणि त्यामध्ये आपल्या म्हणण्याकडे किंवा मूर्तीकडे सीसीटीव्ही गर्दीच्या ठिकाणी असं थोडस करा कारण हे तुम्हाला फायदा होणार आहे उद्या तुमच्या म्हणण्यापासून काही गोंधळ झाला काय झालं तर आम्ही तुम्हाला विचारला तर तुमच्याकडे सीसीटीव्ही असेल तर तुम्ही पण सेम आणि आम्हाला काम करायला सुटलो असे माझे आपल्या विनंती आव्हान आपण नगर जिल्ह्यामध्ये एवढे मोठे सण होत असतात एवढी लोकसंख्या आहे एवढी वस्ती आहे तरी पण ईद असो गणपती असो मोहरम्खी जो नगरच नाही भागात मोहरम्खी फार मोठा मानला जातो हे सगळे सण तुम्ही सगळ्यांच्या सहकार्यामुळे पडतात आघाडी गेल्या वर्षी वेळेस आठ तक्तीच्या लोकसभा विधानसभा निवडणुका झाल्या त्यावर तुम्ही सहकार्य केलं त्यामुळे आधी मी तुमचं आधीच आभार मानतो आणि असंच सहकार्य असंच हे तुमच्यासाठी आणि आमच्यासाठी आणि आपल्या समाजासाठी आपण करूया सहकार्य करूया चांगला आनंद घेऊया कुठलाही सण हा दुसऱ्यांना आनंद घेण्यासाठी असतो आपण दुसऱ्याला आनंद देतो तो तो आपण आपण आनंद घेऊया आणि दुसऱ्यांना पण गुन्ह्यातून इतरांना त्रास होणं आणि आमचं ताण वाढणं आणि कोणतं नाही तर आम्हाला होता लक्षात असूया आणि आपण चांगले सण पार पडूया सर्वांना कोड्याच्या आजच्या आपल्या वडील तो खेळ आहे